नमस्कार. अनेक चित्रपटांसाठी खलनायक ही भूमिका साकारणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याच्या निधनाने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या अशा निधनावर अनेकांनी श्रद्धांजली वाहिली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते विजय खरे यांचे निधन झाले आहे. वयाच्या 72व्या वर्षी त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. चित्रपटांमध्ये खलनायकाच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध असलेले विजय खरे यांचे रविवारी बेंगळुरू येथील कावेरी रुग्णालयात निधन झाले आहे. रईसजादा, गंगा किनारे मोरा गाव यांसारख्या गाजलेल्या चित्रपटात त्यांनी निगेटिव्ह भूमिका साकारले होते. ते गब्बर सिंग या नावाने देखील ओळखले जायचे. विजय हे त्यांच्या दमदार अभिनयासाठी ओळखले जाऊ लागले. त्यांचा एक मोठा चाहता वर्ग देखील तयार झाला होता. एक लोकप्रिय खलनायक म्हणून त्यांनी विशेष लोकप्रियता मिळवली होती. विजय हे गेल्या अनेक दिवसांपासून किडनीच्या समस्येने आजारी होते. अखेर त्यांची प्राणज्योत मालवली आहे. तर अशा दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.